श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पतीची प्रगती होत नसेल किंवा घरात काही पतीचे किंवा मुलांचे किंवा घरात कोणाचे तरी आर्थिक नुकसान होत असेल तर घरातल्या महिलांनी रोज करावा हा एक उपाय. याने महिलांच्या पतीची प्रगती होईल किंवा महिलांनी केलं तर त्यांच्या मुलांची किंवा घरातल्या इतर व्यक्तींची प्रगती होईल आणि आर्थिक नुकसान झालं असेल तर आर्थिक स्थिती बळकट होईल, मजबूत होईल, घरात बरकत होऊ लागेल, सुख समृद्धी येऊ लागेल आणि हा उपाय 100% लाभ देणार आहे. तर फक्त घरातल्या महिलांनीच हा उपाय करावा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक पूजेची supari लागणार आहे. तुम्ही ती कोणत्याही पूजा सामग्री दुकानातून नवीन supari घेऊन यावी. घरी असलेली पूजेत वापरलेली गेलेली supari अजिबात वापरू नये. तुम्हाला नवीनच एक supari घेऊन यायचे आहे. ती supari आणल्यानंतर कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी, सकाळ संध्याकाळी कोणत्याही दिवशी तुम्ही ती supari तुमच्या देवघरात ठेवावी. ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून त्याची पूजा करावी. अगरबत्ती, दिवा ओवाळावा आणि त्यानंतर त्या सुपारीच्या जवळ म्हणजेच समोर ती supari ठेवावी. असेल तर सुपारीच्या समोरच बघत तुम्हाला 21 वेळेस एक मंत्र बोलायचा आहे आणि तो मंत्र असा आहे की ॐ नमो भगवते वासुदेवाय, ॐ नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 21 वेळेस बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती supari तेथून उचलायची आहे आणि एखाद्या सफेद रंगाचं कापड म्हणजे एखाद्या कापडाचा तुकडा घ्यायचा, छोटासा कापड असेल त्यामध्ये supari बांधायची. ती supari बांधून झाल्यानंतर ती तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दारात लावायची आहे. म्हणजेच मुख्य दाराच्या वरच्या भागाच्या कोणत्याही साईडला, उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला कोणत्याही बाजूला तुम्हाला ही supari बांधायची आहे. पण परत बांधायची वरच्या कोणत्या कोपऱ्यात तुम्ही पाहू शकता. आणि supari आतून बांधायची, बाहेरून नाही. आतून बांधायची म्हणजेच बाहेरून कोणाला दिसणार नाही. आतून तुम्ही एखादा खिळा खवून त्यात supari उजव्या किंवा डाव्या साईडला बांधू शकता, ज्याने तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्यांची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुख समृद्धी नांदेल आणि शांती नांदेल. उपाय महिलांनी अवश्य करावा. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती पूर्णपणे सत्य आणि अचूक असेलच असं नाही.
अनुकरण करण्याआधी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. व्हिडिओला आवडला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तुम्हालाही माझी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्ही जरी चॅनलवर अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.